Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहता JN News. पाहूया सविस्तर बातमी. वृक्षाच्या बुडाला आग लागून वृक्ष विद्युत वाहिनी करणाऱ्या तारेवर कोसळले. सुदैवाने अनेक भाविक बचावले. दुपारी घडली घटना. डॉक्टर शफीकभाई इनामदार यांचा आंदोलनाचा इशारा. जत प्रतिनिधी. जत शहराच्या मुख्य रस्त्यालगत जत ते अथणी रोड येथे यल्लम्मा देवी गेट समोर रस्त्यालगत असलेल्या वृक्षाच्या बुडाला आग लागून विद्युत वाहिनी पुरवठा करणाऱ्या तारेवर वृक्ष कोसळल्याने त्यावेळी चिंचणी येथे मायक्का देवी यात्रेस जाणारे भाविक बचावले व हजार ते दीड हजार घरे अंधारात आहेत. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही घटना घडून दहा तास झाले तरी प्रशासन मात्र अद्यापही कोमातच आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जत अथणी रोडवर यल्लम्मा देवी गेटजवळ अंदाजे तीस ते पस्तीस वर्षापूर्वीचे वृक्ष असून त्या वृक्षाच्या बुडाला दुपारी आग लागली. अंदाजे तीन ते साडेतीनच्या दरम्यान हे वृक्ष विद्युत वाहिनी करणाऱ्या तारेवर कोसळले. या रस्त्यावर अनेक वाहने ये जा करतात. सुदैवाने मोठा अनर्थ टळला असून मात्र हजार ते दीड हजार तरी अद्यापही अंधारातच आहेत. महावितरण तात्पुरती विद्युत वाहिनी विद्युत बंद केले असले तरी रस्त्यावर झाड असल्याने अनेकांचे जीव धोक्यात असून त्यातच चिंचणी येथील मायक्का देवीची यात्रा सुरू असून उभ्या रस्त्यात मोठ्या प्रमाणात वाहने ये जा सुरू आहेत. मोठ्या प्रमाणात भाविक यात्रेसाठी जात असून सुदैवाने मोठी जीवितहानी टळली असून एवढी मोठी घटना घडली असताना प्रशासन मात्र अद्यापही कोमातच आहे. प्रशासनाविरोधात नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. रस्त्यावरील वृक्ष त्वरित रस्त्यावरील वृक्ष त्वरित हटवावे. डॉक्टर शफीक इनामदार. जत अथणी रोड हा मुख्य रस्ता असून या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहने ये जा करतात. त्यातच चिंचणी येथील मायक्का देवीची यात्रा सुरू असून या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात भाविक यात्रेसाठी जात आहेत. वृक्षाच्या बुडाला आग लागून दुपारी वृक्ष विद्युत पुरवठा करणाऱ्या तारेवर कोसळले असून व रस्त्यावरच वृक्ष कोसळल्यामुळे सुदैवाने अनेक भाविक वाचले आहेत. अंदाजे हजार ते दीड हजार घरे अंधार असून एवढी मोठी घटना घडली असताना प्रशासन मात्र कोमातच आहे. रस्त्यावरील हे वृक्ष त्वरित न हटवल्यास व त्वरित विद्युत पुरवठा सुरळीत न केल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा युवक नेते डॉक्टर शफीकभाई इनामदार यांनी दिला आहे.
अत्यंत रहदारीचा मोठा रस्ता हा आहे. या ठिकाणी.